नमस्कार, Madhu's Kitchenमध्ये आपले स्वागत. आजकाल फास्ट फूडच्या जमान्यात पारंपरिक पदार्थ जास्त बनवले जात नाहीत, तर एकदम सोपा झटपट होणारा कमी साहित्यातला हा पारंपरिक पदार्थ आहे. तर हा फणसाच्या गऱ्यापासून मी बनवला आहे. फणसाचे गरे तर सगळेच आवडीने खातात, पण गऱ्यांपासूनसुद्धा वेगवेगळे असे पारंपरिक पदार्थ बनले जातात. तर आज आपण इथे फणसाच्या गऱ्यापासूनचे सांदण पदार्थ बनवतोय. तर त्यासाठी इथे मी बरका फणस घेतले आहे. फणस कापून त्याचे गरे काढून घेतले. पहिल्यांदा गऱ्यांमधल्या आठळा काढायच्या आणि त्यामध्ये एक पातळ साल असते ती काढायची. यामध्ये गऱ्यामध्ये साल नव्हती. या आठळ्यांची भाजी मस्त होते. ह्या आठळा भाजून खाता येतात किंवा मीठ टाकून शिजवून खायच्या, खूप छान लागतात. दाखवल्याप्रमाणे सर्व गऱ्यांमधील आठळा काढून झाल्या आहेत. आता हे आठळा काढलेले गरे मिक्सरमधून मी फिरवून घेते. ह्या गऱ्यांचा रस काढण्यासाठी पुरण यंत्राची जी चाळण असते त्याच्यावरसुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता. चाळणीवर जरा वेळ लागतो, मिक्सरवर पटकन होतो. हा गऱ्याचा पल्प बघा किती सुंदर आणि रसाळ आला आहे. कलर पण खूप छान आला आहे. फणसाचे गरे खूपच रसाळ मधुर असल्यामुळे गुळाचा किंवा साखरेचा अजिबात वापर करणार नाही आहे. पूर्ण गऱ्याचा पल्प टाकूनच सांदण बनवते. तुम्हाला गूळ टाकून किंवा साखर टाकून करायचं असेल तरी तुम्ही करू शकता. इथे गऱ्याचा पल्प आहे तो मोजून घेते. हा एक वाटी झाला आणि अजून हा अर्धा वाटी पल्प, असा एकूण दीड वाटी फणसाच्या गऱ्याचा पल्प घेतला आहे. मेजरमेंटप्रमाणे वाटीचा सर्व पल्प काढून घ्या. आता यामध्ये मिक्स करण्यासाठी एक वाटी तांदळाचा रवा घ्या. तर हे तांदूळ स्वच्छ धुवून सुकवून मी मिक्सरमधून रव्यासारखे दळून घेतले. रवा तुपात भाजण्यासाठी पॅन गरम करून दोन चमचे तूप टाका. त्यात एक वाटी तांदळाचा रवा टाका. तांदळाचा रवा तुपात परता, त्यामध्ये दोन चिमूट हळद घाला. त्यामुळे रव्याला खूप छान कलर येतो. मंद ते मध्यम आचेवर सात ते आठ मिनटं रवा छान भाजून घ्यायचा. रवा भाजत आला की छान एक भाजणीचा सुगंध येतो. आता रवा भाजला आहे, थंड करायला ठेवूया. थंड झालेला रवा रसामध्ये टाका आणि छान मिक्स करा. तांदळाच्या रव्याऐवजी इडलीचा रवा वापरला तरी चालेल. जर घट्ट वाटले तर तीन ते चार चमचे पाणी घाला आणि छान मिक्स करून घ्या. हे मिक्स करून झाल्यावर एक तासासाठी झाकण ठेवून रवा फुलण्यास ठेवून द्या. झाकण काढून बघूया, एक तास झाला आहे. वा, मस्त कलर आला आहे आणि रवा पण खूप छान फुलला आहे. सुगंध तर एकदम मस्त येतोय.
आता यामध्ये त्यात चिमूटभर मीठ आणि पाव चमचा वेलची जायफळची पूड घाला. छानपैकी मिक्स करा. सांदण हलकं आणि सॉफ्ट होण्यासाठी त्यात थोडासा बेकिंग सोडा टाका, म्हणजेच खाण्याचा सोडा. सोडा मिक्स करून झाल्यावर त्यामध्ये एक चमचा तूप टाका. यामध्ये तुम्ही ओलं खोबरं पण टाकू शकता, भाजलेल्या शेंगदाण्याचा असं जाडसर कूट टाकू शकता. पण मी इथे साधं सुधं आणि कमी साहित्यात असं हे सांदण करते, पण अप्रतिम होतं. नक्की करून बघा तुम्ही. आता ह्या पसरट डब्याला तूप लावून घेऊया आणि हे मिश्रण यामध्ये ओतूया. तूप लावल्यामुळे सांदण खाली चिकटत नाही. असे स्पॅच्युलाने सारखे करून घ्यायचं. सजावटीसाठी भोपळ्याच्या बिया लावते. तुम्ही काजू पिस्ता तुमच्या आवडीनुसार सजावट करू शकता. सांदणाचं मिश्रण शिजवण्यासाठी मी इथे पसरट भांड्यात पाणी ठेवलं उकळायला, त्यामध्ये एक रिंग ठेवली. आता पाण्यालासुद्धा चांगली उकळ आली आहे. मिश्रणाचं भांडं आत ठेवून झाकण ठेवून वीस ते पंचवीस मिनटं शिजवून घ्यायचे. भांड्यातील गरम पाणी संपणार नाही यासाठी मध्येच उघडून बघा. पाणी कमी झालं असेल तर थोडे गरम पाणी टाका. पंचवीस मिनटं झालेत, सांदण चेक करूया. मस्तपैकी सांदण झालं आहे. सुरी घालून चेक केल्यावर एकदम सुरी साफ निघाली, म्हणजे आपलं सांदण व्यवस्थित शिजलं आहे. सांदणाचा सुगंध पण खूप सुरेख येतोय. हे थंड झाल्यावर आपण त्याचे काप करूया. हे सांदण नारळाच्या दुधाबरोबर किंवा तुपाबरोबर खातात. नारळाचे घट्ट दूध काढून त्यात गूळ आणि वेलची पावडर घाला आणि त्याबरोबर हे सांदण खा, अतिशय सुरेख लागते. आता हे सांदण कट करून झाले आहेत. हे बघा किती सुरेख आहे बघा, जाळीसुद्धा पडली आहे. खूप छान झाले आहेत आणि सुगंध तर खूपच येतोय. बरक्या फणसाच्या गऱ्यापासून केलेला हा पारंपरिक सांदण पदार्थ तुम्ही नक्की करून बघा आणि पारंपरिक पदार्थांची आत्ताच्या पिढीला ओळख करून द्या. याला सांदण, सांजण आणि धोंडस असेही म्हणतात. गूळ आणि साखर न वापरता मी केलेले माझ्या पद्धतीचं सांदण तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही ही रेसिपी नक्की करा, शेअर करा आणि रेसिपीला लाईक करा. आता हे सांदण मी तुपाबरोबर आणि गूळ वेलची घातलेल्या नारळाच्या दुधाबरोबर खाणार आहे. अशाच Madhu's Kitchen चॅनलच्या छान छान रेसिपी पाहत राहा, करत राहा आणि खात राहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.